Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Akluj हजारो उपस्थितांच्या साक्षीने जुनी पेन्शन हक्क मिळवण्यासाठी निकराचा लढा उभा करण्याचा संकल्प पेन्शन संघर्ष दिंडी आणि महामेळावा प्रसंगी तरुण कर्मचाऱ्यांनी रविवारी दिनांक एकवीस रोजी अकलूज तालुका माळशिरस येथे व्यक्त केला. सोलापूर जिल्हा जुनी पेन्शन संघर्ष समन्वय समितीच्या वतीने स्मृती भवन अकलूज येथे आयोजित मेळाव्यात प्रमुख पाहुणे भारतीय जनता पक्षाचे सोलापूर जिल्हा सरचिटणीस धैर्यशील मोहिते पाटील, सोलापूर जिल्हा परिषद अध्यक्ष अनिरुद्ध कांबळे, माळशिरस पंचायत समिती माजी उपसभापती अर्जुनसिंह मोहिते पाटील, उपसभापती प्रतापराव पाटील, अजितदादा तळेकर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पेन्शन दिंडीचे समन्वयक मधुकर काठुळे होते. एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सेवेत आलेल्या कर्मचाऱ्यांना एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीची जुनी पेन्शन योजना पुन्हा पूर्ववत लागू करण्यात यावी, यासाठी संपूर्ण राज्यातील सहासष्ट कर्मचारी संघटना एकत्र येऊन स्थापन केलेल्या पेन्शन संघर्ष समन्वय समितीच्या वतीने दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस पासून आझाद मैदान येथून सुरू झालेली आणि सात डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी सेवाग्राम वर्धा येथे समाप्त होणारी पेन्शन संघर्ष यात्रा रविवार तारीख अठ्ठावीस रोजी सोलापूर जिल्ह्यात दाखल झाली. अकलूज येथे यानिमित्ताने भव्य पेन्शन मेळाव्याचे आयोजन केले होते. संपूर्ण जिल्ह्यातून सर्व विभागातून सुमारे पाच हजारहून अधिक कर्मचारी या मेळाव्यात उपस्थित होते. ही संघर्ष यात्रा हे जनजागृतीचे एक माध्यम असून या पेन्शन संघर्ष यात्रेची दखल घेऊन दोन हजार पाच नंतर सेवेत आलेल्या मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना फॅमिली पेन्शन आणि ग्रॅच्युइटी देण्यात यावी, अशी आग्रही मागणी यावेळी करण्यात आली. शासनाने याची वेळीच दखल घेऊन मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना तात्काळ दिलासा द्यावा, अन्यथा येणाऱ्या अधिवेशनावर लाखो कर्मचारी आपला आक्रोश व्यक्त करण्यासाठी बेमुदत धरणे आंदोलनाचा पर्याय अवलंबतील, असा गर्भित इशारा सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या मनोगतामधून व्यक्त केला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.